दिनांक 23 जानेवारी 2026. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या नंतर बाजारामध्ये काहीसा दिलासा मिळत होता, पण मागील 2 दिवसापासून म्हणजेच कालपासून बाजारात पुन्हा घसरण होत असलेली दिसून येते. पण बाहेरल्या राज्यामध्ये बाजारात तेजी दिसते आहे, पण महाराष्ट्रातील पिंपळगाव असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल किंवा इकडं सोलापूर असेल, अहिल्यानगर पुणे असेल, या बाजारामध्ये मात्र बाजारात दिवसेंदिवस घसरण होत चाललेली आहे. मित्रांनो, कालसुद्धा 1 ते 2 रुपयाने घसरण झाली, आजसुद्धा 2 रुपयाने घसरण ही होत चाललेली आहे. म्हणजेच दिवसेंदिवस बाजारात घसरण होते. पण जे बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, चेन्नई असेल, दिल्ली आझादपूर असेल किंवा म्हैसूर असेल, बाहेरल्या राज्यामध्ये म्हणजेच उत्तराखंड असेल, या मार्केटमध्ये सध्या तेजी पाहायला मिळते. चांगला 2000 रुपयाच्या वरती 2200, 2300, 24 रुपयापर्यंत भाव मिळतोय. पण महाराष्ट्रातील सर्वच बाजारपेठेमध्ये भाव कमी पाहायला मिळतोय. म्हणजे सध्या कांदा आवक ही कमी आहे. बाहेरल्या राज्यामध्ये आपला महाराष्ट्रातील कांदा जातोय, त्याला मागणी आहे, पुरवठा चांगला होतोय आणि डिमांडसुद्धा आहे. पण कालपासून बाजारात पुन्हा घसरण होत असलेली दिसते आहे. याचे मुख्य कारण आपण समजून घेऊयात आणि का याच्यामागे षडयंत्र काय आहे बाजारामध्ये की कांद्याचे भाव जे आहे ते पुन्हा का कमी होत आहेत. जणू निवडणुकीनंतर बाजारात किंवा मकर संक्रांतीनंतर 1-2 रुपयाने सुधारणा होत 2000 रुपयेपर्यंत भाव कसा तरी हायस्ट पोचला होता. पण मागटल्या 2 दिवसापासून 1-2 1-2 रुपयाने घसरण होत अगदी 1400-1500 रुपयेवरती भाव हा आलेला आहे. या मागटल्या 2-4 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना थोडा फायदा होत होता, पण पुन्हा बाजारात घसरण होत असलेली दिसते आहे. याच्यामागे काही षडयंत्र आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं शेतकरी मित्रांनो, कमेंट करू शकता. कारण माझे एकट्याचं स्वतःचं चॅनल नाही, तुम्ही आहात, तुम्ही पाहताय, तुमची प्रतिक्रिया आहे, त्यामुळे आपण चॅनल जे आहे ते चालवतोय. तुमची प्रतिक्रिया असेल काही, का बाजारभाव घसरण होत आहेत आणि याच्यामागे काय कारण असू शकतं, तुम्ही सांगू शकता. मी सांगावं असं काही नाही, तुम्ही सुद्धा सांगू शकता. मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये आजसुद्धा महाराष्ट्रातील कांद्याला 22 ते 25 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. आज आपल्या एका जवळच्या शेतकऱ्याचा कांदासुद्धा 2200 रुपयाने बेंगलोरमध्ये विकला गेला, ओळखीचे आहेत. आणि महाराष्ट्रातील आपल्या राज्यामध्ये असेल तर आज 14-15 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. एक अर्धा लॉट 1700-1800 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. म्हणजे याच्यामागे काही असू शकत नाही का? मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कमेंट करू शकता. मित्रांनो, सध्या मागणी भरपूर आहे, डिमांड आहे आणि चांगले निर्यात होतोय बाहेरल्या देशामध्ये. बांगलादेश पूर्णपणे बंद आहे, पण बाकीच्या देशामध्ये कांदा निर्यात होतोय, एक्सपोर्ट होतोय, तरीही कांदा भावामध्ये घसरण ही होत असताना पाहायला मिळते आहे. मित्रांनो, याच्या मागे काय आहे षडयंत्र, तुम्हाला काय वाटतं कमेंट करू शकता. मित्रांनो, मागितल्या 4-5 दिवसापूर्वी आवक ही कमी होती, स्थिर होती आणि बाजारामध्ये तेजी होती, पण पुन्हा घसरण होत चालली आहे. फक्त सोलापूर असं म्हणताय का गणेश शिंदे? नाही, नाशिक पिंपळगावमध्ये सुद्धा आज घसरण आहे आणि इकडं अहिल्यानगरमध्ये सुद्धा भाव कमी दिसत आहेत. परस तांदळे ओके, मागणी आहे पण भाव नाही ना दादा. हो बरोबर आहे, मागणी आहे, चांगला एक्सपोर्ट होतोय कांदा सध्या आणि डिमांड आहे. बाहेरल्या राज्यामध्ये जर 22 रुपये असेल तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 20 रुपये भाव हवा आहे, पण सध्या बाहेरल्या राज्यामध्ये 24-25 रुपयेपर्यंत भाव मिळतोय, पण महाराष्ट्रामध्ये 14-15 रुपयेपर्यंत भाव मिळतोय आणि सरासरी पाहिले तर 1000-1100 रुपयेपर्यंत भाव मिळतोय. आजसुद्धा 1-2 टॉप वक्कल 2000, 22-23 रुपयांपर्यंत जो फुरसुंगी कांदा जातोय, पण सरासरी market किंवा जे जास्त लॉट आहे ते 1400-1500 रुपयेपर्यंत जात आहेत. गणेश शिंदे, उत्तराखंड राज्यामध्ये पाऊस चालू आहे दादा. आजचा सुद्धा तिथं रिपोर्ट आहे 2425 रुपयेपर्यंत भाव आजसुद्धा रिपोर्ट आहे. चेतन कल्याण ओके, व्यापारी लोक पण पैसे कमवायचे ते पण विचार करते, त्यांनीच हे सगळं काम करत आहेत. ठीक आहे दादा, स्वागत तुमच्या कमेंटचं. आणि असे शेतकऱ्यांची कमेंट आले तर मलासुद्धा आनंद होईल, कारण मी आवाज उठवू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला माहिती देत असतो, पण तुमचीसुद्धा प्रतिक्रिया कळवत जावा, कारण मी एकटा बोलू शकत नाही. ठीक आहे, ओके. शेतकरी मित्रांनो, सध्या डिमांड आहे, मागणीसुद्धा चांगली आहे, आवकसुद्धा कमी आहे. आवकसुद्धा 1-2 रुपयाने घसरण होती, पण काही जण म्हटले की घसरण नाही. काल एक शेतकऱ्याने कमेंट केली की एवढी घसरण नाही, पण दादा मी दररोज लाईव्ह दाखवतोय, मला माहिती आहे तिथं. ओके शेतकरी मित्रांनो, थोडा डाटाचा प्रॉब्लेम होता, इंटरनेट डाटा जो आहे तो संपलेला होता, त्यासाठी थोडा प्रॉब्लेम झाला, पण पुन्हा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. पाऊस आहे ते माल तिथून मागणी नाही, उद्या मागणी वाढेल. गणेश शिंदे ठीक आहे, आवक पुढच्या आठवड्यात वाढणार आहे. ठीक आहे, वाढू शकते थोडीफार, जास्त. उत्पादनामध्ये घट आहे आणि नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्याचा गॅप आहे, त्यामुळे आवक ही स्थिरच राहू शकते. आणि मध्य प्रदेशमधील कांदा जो आहे तो संपत आलेला आहे, पण जो गुजरातचा कांदा आहे तो मात्र सध्या बाजारात जास्त येताना दिसतोय आणि त्या शेतकऱ्यांना गुजरातच्या फायदा होऊ शकतो, कारण महाराष्ट्रातील आवक जी आहे ते कमी आहे आणि पुन्हा आवक ही स्थिर असताना पाहायला मिळते आहे. पण महाराष्ट्रातील आवक ही हळूहळू वाढताना दिसते, पण एवढा फेब्रुवारीचा एक आठवडा तरी आवक ही कमी राहू शकते. त्यानंतर बघूयात पुढचा अपडेट आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि कृषीदीप नाही, आता घसरण चालू झाली आहे, पुढे मागणी नाही तशी जास्त. दादा, कृषीदीप सध्या मागणी आहे, चांगला डिमांड आहे आणि भावसुद्धा बाहेरल्या राज्यामध्ये जास्त दिसतोय, पण महाराष्ट्रामध्ये सध्या कमीच पाहायला मिळतोय. दादा, याच्या अगोदर जर याच्या संक्रांतीच्या अगोदर जर पाहिलं, जानेवारीच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये जर आपण माहिती घेतली तर बाहेरल्या राज्यामध्ये सुद्धा 1800-2000 रुपयेपर्यंत भाव होता, पण आपल्या राज्यामध्ये 2000 रुपये भाव होता. पण आता पुन्हा भाव वाढताना दिसतोय बाहेरल्या राज्यामध्ये, मात्र महाराष्ट्रामध्ये घसरण दिसते आहे. त्यामुळे याच्यावरून आपण समजू शकतो की सध्या मागणी असली तरी राज्यामध्ये भाव कमी आहे. यावरून तुम्ही समजून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, सध्या डिमांड असले तरी आपल्याला कांद्याला भाव मात्र कमीच पाहायला मिळतोय आणि एकतर आपलं उत्पन्न खर्चही निघत नाही, पण सध्या होत असताना दिसत नाही. ओके शेतकरी मित्रांनो, थोडा इंटरनेट प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आपण हा व्हिडिओ पुन्हा स्टॉप करून सुरुवात केली होती. ओके शेतकरी मित्रांनो, हो, परवा मी सांगितलं होतं की हवामान ढगाळ आहे, त्यामुळे थोडासा परिणाम होऊ शकतो, पण कुठेही पाऊस नाही. बाहेरल्या राज्यामध्ये कुठेतरी पडला आहे, त्याचा आपल्याशी काही देणेघेणे नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या डिमांड राहायला होतं, पण डिमांड तसं राहत नाही आहे. ओके शेतकरी मित्रांनो, पण येणाऱ्या काळामध्ये जर आवक स्थिर राहिली तर बाजारामध्ये आणखी तेजी दिसू शकते, कारण मागणी आहे, डिमांड आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.